एक अदृश्य शक्ती तुझ्यावर सतत नजर ठेवून आहे. तू कितीही एकटा असलास तरी तू एकटा नाहीस. Universe तुला सतत पाहत आहेत. तुझ्या प्रत्येक हालचालींवर, विचारांवर, निर्णयांवर त्यांचे लक्ष आहे. या विश्वातील प्रत्येक गोष्ट ही उगाच घडत नाही. त्या गोष्टीमागे एक नियोजन असते आणि या योजनेत तू खूप महत्त्वाचा आहेस. तुझ्यावर आलेले संघर्ष, अपयश, थांबलेली स्वप्ने या सगळ्याचा एक अर्थ आहे. Universe तुला थांबवत नाही, ते फक्त तुला तयार करत आहे, कारण त्याला माहिती आहे तू किती ताकदवान आहेस. तो थोडा वेळ घेतोय, कारण योग्य वेळ अजून आली नाही. पण एक वेळ अशी येईल जेव्हा universe स्वतः तुझी वाट मोकळी करेल. पण त्याआधी एक प्रश्न स्वतःला विचार, तू स्वतःवर किती विश्वास ठेवतो? कारण universe फक्त त्यालाच मदत करतात की जो स्वतःवर विश्वास ठेवतो, स्वतःवर प्रेम करतो, स्वतःला ओळखतो. तो चालत राहतो न थांबता. तुझं आजचं दुःख उद्याच्या प्रकाशाची नांदी आहे. वेळ निघून जाईल, संधी हातातून निसटेल, पण जर तू आज हा संदेश ऐकून बदललास, तर स्वतःला पुन्हा उभा केलास, तर universe तुझ्यासाठी दार उघडेल. जागा हो, उठ, कारण हे विश्व, देव तुझी वाट पाहत आहेत. तू एकटा असलास तरीही universe तुझा आवाज ऐकत आहे. तू स्वतःला विसरलास, पण कोणी एक जण, परमशक्ती अजूनही तुला विसरलेली नाही. तू जेव्हा म्हणतोस ना, माझ्यात काहीच उरलेलं नाही, तेव्हा universe म्हणतं, माझ्याकडे अजून खूप काही आहे तुला देण्यासाठी. कधी वाटतं, का इतकी अडचण येते, का सगळं माझ्यावरच येतं? पण लक्षात ठेव, सोपी परीक्षा कमजोरांना दिली जाते, कठीण परीक्षा शक्तिशाली आत्म्यांना दिली जाते. हे संकट, ही थांबलेली वेळ, ही एक मोठ्या उड्डाणाआधीची शांतता आहे. Universe सतत संकेत देत आहे तुला, कधी एखाद्या गाण्यातून, कधी एखाद्या व्यक्तीच्या शब्दातून, कधी तुझ्या स्वप्नामधून, तर कधी तुझ्या आत्मशक्तीतून. प्रश्न एक असा आहे, तू किती ऐकतोस? कदाचित हेच ते वाक्य आहे, हाच तो क्षण आहे जिथून तुझी दिशा बदलू शकते. तेव्हा उठ, स्वतःवर प्रेम कर, स्वतःला माफ कर आणि पुन्हा एकदा चालू लाग. कदाचित तू हरणार नाहीस, तर जिंकण्याआधी थोडा वेळ थांबलेला आहेस.
Universe च्या दृष्टिकोनातून पाहिलं तर यशाचं बीज अपयशातच लपलेलं असतं. तुला शोधतोय एक नवीन पहाट, पण ती उगम फक्त त्यालाच होते जो अंधारातही चालतो. म्हणूनच वेळ निघून जाण्याआधी स्वतःला विसरू नको, स्वतःला कमी लेखू नको, कारण universe तुझ्यावर नजर ठेवून आहे आणि ती वेळ खूप दूर नाही आहे. मी तुझ्यासाठी खूप सुंदर योजना केलेली आहे, तेव्हा तयार हो.